ECRP 2 2021 ह्या वार्षिक इयरमध्ये तत्कालीन आमच्या आरोग्य central MOH minister madam Bharti Pawar madam आणि फरांदे मॅडम यांनी दोघांनी त्या काळामध्ये ह्या ECRP 2 घोटाळ्यासंदर्भात वरिष्ठ लेवलला तक्रारी केलेल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने आजपर्यंत 3 कमिटीज तिथं येऊन गेलेल्या आहेत. त्याच्यात एक सेक्रेटरी लेवलची पण एक कमिटी आलेली होती आणि त्यांनी सगळेवर अभिप्राय दिलेले आहेत. त्याच्या अनुषंगाने ही जी फाईल होती ती अगोदर सगळे 30 bedded ICU bed civil hospital आणि 10 बेड ICU आपलं मालेगावला सँक्शन झालं होतं. त्याच्या कामानिमित्त या कामाच्या अनुषंगाने 50% पेमेंट झालं होतं आणि उरलेले 50% उर्वरित होतं. त्याच्या अनुषंगाने माझ्या काळात ती फाईल आली. हे अगोदर माझ्या काळाच्या अगोदरच सगळं घडलेलं आहे आणि त्याच्यात बघितल्यानंतर या सगळ्या इन्क्वायरी होत्या आणि तर मग ते फाईल मूव्ह केल्यानंतर आपल्या CO madam Mittal मॅडमांनी एक इन्क्वायरी कमिटी केली, मी एक कमिटी केली. त्याच्यामध्ये आम्हाला जरा अनियमितता आढळल्या. त्याच्या अनुषंगाने मग मॅडमांनी त्यांच्या स्तरावर एक कमिटी केली, त्याच्यामध्येही अनियमितता आढळल्या. त्याच्या अनुषंगाने मॅडमांनी आम्हाला कारवाई करण्यास आदेशित केले.
तर काय नेमकी अनियमितता? किती गेले?
आपलं 30 बेड ICU civil हॉस्पिटलनी 10 bed ICU Malegaon हे साधारण कॉन्ट्रॅक्ट अंदाजे 7.5 कोटीचं होतं आणि त्याच्यामध्ये 50% पेमेंट झालेलं आहे आणि बाकीचं मग आता ही इन्क्वायरी कमिटीचा अहवाल आल्यामुळे आम्ही ते उरलेलं होल्ड करून पुढील कारवाई करत आहोत.
सर, ही जी कंपनी आहे, जी कंपनी स्थापन केलेली आहे, त्यामध्ये कंपनी स्थापन करणारे जिल्हा रुग्णालयातीलच कर्मचारी, अधिकारी असं कळतंय.
काम किती झालं?
हे नेमके कर्मचारी कोण होते आणि त्या कंपनीचे डायरेक्टर नेमके कोण कोण आहेत ज्या कंपनीने हा सगळा?
आम्ही आता तक्रार केली आहे, पुढील कारवाई पोलीस करतील आणि त्याच्यामध्ये लवकरच सगळ्यांचे नावं समोर येतील.
तर पण बनावट कंपनी स्थापन केली म्हणजे काही वस्तू ICU तिथे उभारण्यात आलं होतं की नव्हतं, का फक्त कंपनी कागदोपत्री होती आणि गुन्हे कोणाकोणावर लागले?
मग विविध तक्रारी आल्यानंतर याच्या संदर्भामध्ये आम्ही FDAचं जे लायसन्स होतं ते ठाणे जिल्ह्याच्या कंपनीचं होतं. त्याच्यामध्ये आम्ही जेव्हा FDA डिपार्टमेंटला कॉन्टॅक्ट आणि करस्पॉन्डन्स केलं, जी कमिटी स्थापन केली होती कमिटीने केलं आणि कमिटीला जे तिकडून रिप्लाय आला की अशी कोणतीच कंपनी अस्तित्वात नाही आहे आणि जे कंपनीचं सर्टिफिकेट वापरलं गेलं होतं त्याच्यामध्ये फक्त कंपनीचं नाव बदल आहे आणि ओरिजिनल कंपनीचं सर्टिफिकेट जे आहे त्याच्यावर मालक वगैरे सगळे दुसरेच आहे.
अच्छा, म्हणजे एकाच कंपनीच्या नावाने दोन कंपनी स्थापन केली.
नाही, त्याच्यात फक्त ते एक जे सर्टिफिकेट आहे तेच सर्टिफिकेट त्यांनी PDF changes करून त्याच्यामध्ये मॉडिफाय करून वापरलेलं असं प्रायमा फेसी वाटतंय. आता पूर्ण पोलीस सगळी तपासणी करतील.
काम किती झालं?
ह्या बाबतीत मी कमेंट करणं योग्य नाही, कारण ते माझ्या कार्यकाळात झालेलं नाही. आता याच्यात सगळं पुढचा शोध पोलीस करतील आणि त्याच्याप्रमाणे कारवाई होईल.
तुमच्याकडनं कशा पद्धतीची मदत ही सीओना करण्यात आलेली होती? कारण चौकशी तुमच्या स्तरावर देखील झाली असेल, तुमच्या पाहणीमध्ये नेमकं काय काय निष्पन्न झालं?
आमच्या स्तरावर जी कमिटी नेमली होती त्यांचा अहवाल आलेला, आम्ही तो मॅडमांना फॉरवर्ड केला आणि त्याच्यानंतर मॅडमांनी स्वतःची कमिटी, वरिष्ठ कमिटी स्थापित करून त्याच्या रिझल्टप्रमाणे कारवाई करायला आदेश दिले.
तर तुमच्या पाहणीत काय आढळलं, तुमचा काय अहवाल आहे?
मी येण्याच्या अगोदरच ऑलरेडी 3 तक्रारी झालेल्या होत्या, त्याचा अहवाल, नंतर हे कमिटीचा अहवाल सगळं मिळून आणि नंतर फायनल मग जे मॅडमांनी कमिटी स्थापन केली त्याच्या अनुषंगाने आम्ही कारवाई सुरू केली.
सर, या सगळ्यामध्ये ही जी कंपनी आहे CCPL नावाची, या कंपनीत नाशिक बरोबर इतर ठिकाणी कोणी कॉन्ट्रॅक्ट घेतल्याचं निदर्शन असते का? किती व्याप्ती असावी या सगळ्या प्रकरणाची नाशिक सह बाहेर?
आमच्या जिल्ह्यामध्ये हे टेंडर वगळता त्यांनी अजून साधारण 12 कोटीपर्यंत त्यांनी टेंडर केलेले आहे. काहींमध्ये ऑलमोस्ट त्यांचे सगळे पेमेंट होऊन गेलेले आहे. तेव्हा आपल्या निदर्शनात आलं नव्हतं की हे सगळं एवढं म्हणजे चुकीचं आहे. आणि आता म्हणजे it's very early to comment की त्यांनी महाराष्ट्रभर कुठे कुठे आणि ह्या सर्टिफिकेटवर कामं घेतली असतील, कारण कोविडच्या याच्यामध्ये महानगरपालिका, मेडिकल कॉलेजेसच्या इथं आणि DHS असं म्हणजे तिघं डिपार्टमेंटला पॅरलल वर्क सुरू होतं.
अन्न औषध प्रशासन विभागाकडनं त्यांनी जे सर्टिफिकेट मिळवलं ते नेमकं कसं आहे, बनावट आहे किंवा काय, त्याच्यात काय तफावत दिसली तुम्हाला सर, काय निदर्शन असेल?
सर, आपण जे 12 ठिकाणी
त्यांनी स्पष्ट आम्हाला लेखी कळवले की अशी कोणतीही कंपनी अस्तित्वात नाही, त्यांच्याकडे कधी रजिस्टर्ड नव्हती म्हणून.
आणि त्यांनी जे ऑनलाईन सबमिट केलं ते कोणाच्या कंपनीचं होतं किंवा काय, त्याचं काय?
ती कंपनीचं दुसरं नाव आहे, त्याच्यामध्ये जे ओनर आहे त्यांचा पण फोटो ओरिजिनल त्याच्यात दिसतोय. त्याच्यामध्ये ओरिजिनल कंपनीचं जेट हेल्थ प्रायव्हेट लिमिटेड आहे कंपनीचं नाव, जे त्यांनी रजिस्ट्रेशन नंबर आणि जे डॉक्युमेंट्स दिलेले आहेत त्याच्यामध्ये जेट हेल्थ वॉल प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीचं ओरिजिनल लायसन दिसतंय.
ओरिजिनल कंपनीचं, आणि त्याच्यावर त्यांनी
फक्त कंपनीचं नाव कॉपी पेस्ट केलेलं आहे, ओनर पण जुन्याचाच फोटो दिसतोय.
इतका मोठा प्रकरण आहे, सर्टिफिकेटच बनावट होतं, मग त्यावेळेला टेंडरच्या वेळेला अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं नाही का की ही कागदपत्र जी सोडली तीच बनावट आहे, कंपनीच बनावट आहे?
आयडियली जेव्हा ऑनलाईन अप्लाय होतं नंतर आपली जी प्रोक्युरमेंट कमिटी असते ते सगळे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करून तुलनात्मक तक्ता करून फायनान्शियल आणि टेक्निकल बीडमध्ये हे करते. आता त्या काळात काय घडलं त्याच्यावर मी कमेंट करणं चुकीचं राहील, कारण त्या काळात मी नव्हतोच. आता पुढील तपास सगळं पोलीस करतील.
आणखी सर 12
आता बेसिकली it's in process म्हणून मी खूप अर्ली याच्यामध्ये कमेंट करणं योग्य नाही राहणार. त्याच्यामध्ये कमिटीजने, प्रत्येक कमिटीने अभिप्राय दिलेले आहेत. नंतर आमचं स्टेटकडनं जे ऑडिट आलं होतं त्या ऑडिटवाल्यांनी बरेच पॅरा काढलेले आहेत. त्या बऱ्याच गोष्टी असं एकत्रित करून त्याच्यावर आता कारवाई सुरू आहे.
Sir, contract
ते आता पोलीस इन्क्वायरीमध्ये सगळ्या गोष्टी समोर येतील.
आता जी चौकशी तुमच्याकडनं करण्यात आलेली आहे त्यावरती प्राथमिकदृष्ट्या कोण कोण दोषी दिसत आहे? तुमच्या विभागातले अधिकारी आणि कर्मचारी यांच्यापैकी कोण कोण दोषी आहे?
सीओ मॅडमांच्या आदेशान्वये ती कमिटी ZPला स्थापन करण्यात आली, मुख्य कॅफो जे असतात त्यांच्या अंडर, आणि त्यांनी जो अहवाल दिलेला आहे त्याच्याप्रमाणे मॅडमांनी कारवाई करायला आदेश दिलेले आहे आणि आमची आता कारवाई सुरू झालेली आहे.
प्राथमिक परंतु कोण दोषी कोण आहे चौकशी?
ते आता पोलीस कारवाईमध्ये लक्षात
तत्कालीन ते अधिकारी आपल्याकडे अहवाल
नाही, तत्कालीन कोणी अधिकारी कोण नेमकं आहे, कोणीतरी असेल ना?
सर, तत्कालीन सिव्हिल सर्जन म्हणा किंवा मुख्य प्रशासकीय अधिकारी.
आता त्याच्यामध्ये प्रोक्युरमेंट आणि पेईंग हे दोन सेक्शन असतात. प्रोक्युरमेंट कमिटीवर मॅडमांनी सांगितले की ॲक्शन घ्यावी आणि पेईंग कमिटीवर ॲक्शन घ्यावी असे आदेशित केलेले आहे.
कोण आहे तत्कालीन?
त्याच्यामध्ये ते पोलिसांच्या याच्यात समोर येईलच.
ते पण नावं तुम्ही देणार आहात का? कोण आहे किंवा काय आहे?
नावं देण्याऐवजी आम्ही फक्त डॉक्युमेंट सबमिट करू. त्याच्यामध्ये तत्कालीन civil surgeon doctor Ashok Thorat, chief administrative officer doctor Nikhil Sendane आहे, चीफ फार्मसी ऑफिसर शिरीष माळी आहे आणि DPM doctor Chothwe आहे आणि त्याच्यामध्ये आणि DPM Rahul Hadpe आहे आणि कंपनीचे जे डायरेक्टर्स आहेत त्यांचा जो मुलगा आहे तो आमच्या इथं क्लास 3 डेंटल टेक्निशियन म्हणून सागर चोथवे आहे.
सर, आपल्या एका कर्मचाऱ्याने बनावट कंपनी
मालेगावचं ICU अजून कार्यान्वित होऊ शकलं नाही आहे इन्क्वायरी सुरू असल्यामुळे. सिव्हिलचं मी जॉईन झाल्यानंतर कुंभमेळ्याची बिल्डिंग जी होती आमची ती 2 वर्षापासून ह्या सगळ्या इन्क्वायरीजमुळे बंद पडून होती. मग त्याच्यामध्ये आम्ही ज्या स्थितीत होतो त्याच्यामध्ये आम्ही PM केअरकडनं जे आम्हाला साहित्य मिळालं होतं ते सगळं ॲड करून आम्ही ते कार्यान्वित करून घेतलं, कारण 2 वर्ष शासकीय जी इमारत होती ती अननेसेसरी बंद पडली होती आणि त्याच्या अनुषंगाने आमचे 120 बेड वाढले, त्यामुळे लोकांना आम्हाला सेवा देणं जास्त सोयीस्कर झालं.
सर, कोविड काळामध्ये हे संपूर्ण प्रकरण झाले, पण मग उभारण्यात आलं होतं.
तेव्हा कार्यान्वितच नव्हतं.
कार्यान्वित नसताना पैसे काढले.
50% पेमेंट, कारण अजूनपर्यंतच कार्यान्वित नाही. हे मी आल्यानंतर 30 बेड मालेगावचं तर कार्यान्वित नाहीच आहे. हे 30 बेडेड जे आहे ते मी आल्यानंतर ते पूर्ण बिल्डिंग साफ करून, कारण कंडमनेशनचं सामान ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये आम्ही मग आमच्याकडे जे अवेलेबल होतं साहित्य त्याच्या अनुषंगाने आम्ही ते ॲड ऑन करून सरकारचा एकही ॲडिशनल रुपया खर्च न करता PM care fund हे जे स्टेटकडनं जे आलं होतं त्याच्यामधनं आम्ही मग साहित्य गोळा करून असेंबल करून सुरू केलं.
तर मग काढण्यात
आहे
की नाही, म्हणजे त्या संदर्भात काही इन्क्वायरी केली का?
त्याच्या संदर्भात आता आम्ही काय केलंय, जसं पूर्वी भारतीताई पवार मॅडम आणि फरांदे मॅडमांनी तक्रार पूर्ण ECRPचीच केलेली आहे. तर आता या अनुषंगाने परत आम्ही आता वरच्या कमिटी सगळं डॉक्युमेंट्स बघून गेलेले, आता त्यांचाही अहवाल प्राप्त झाला का आम्हाला बऱ्यापैकी डिटेल्स कळतील.
आता प्राथमिक काही त्या संदर्भात इन्क्वायरी?
प्रायमरी 3 इन्क्वायरी झालेल्या आहेत आणि ह्या 2 झाल्या, टोटल 5 इन्क्वायरी झाल्या. आता बाकीच्या पण याचं त्याच्यामध्ये तेव्हा लक्षात नव्हतं आलं की यांचे डॉक्युमेंट्स हे असतील म्हणून. तर आता पूर्ण सगळ्यांचं परत इन्क्वायरी करायला सुरुवात झाली आणि इव्हॅल्युएशन कमिटी माननीय CO मॅडमांनी आदेशितच केलेलं आहे की सगळ्या कामांचं इव्हॅल्युएशन करून घ्यावे म्हणून, तशी कमिटी फॉर्म केली आहे परवा.
इतर तीन ठिकाणी जे आपण म्हणतात तिथं काम झालेलं आहे का आणि तिकडचं काय पोझिशन, ऑलरेडी बिल घेतलंय का काय?
नाही, मालेगावचं काम झालेलं नाही, कारवाई झालं नाही आणि त्याचं पेमेंट झालेलं नाही.
Okay, thank you.